नमस्कार, मी डॉक्टर मेघराज कदम, जय रिसर्च अँड बायोटेकमध्ये सिनियर सायंटिस्ट म्हणून काम करतो. आपण इथे बघत असणार ही हिरवीगार लस्ट ग्रीनरी असलेली जी शेती आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल्स आपण वापरलेले नाही आहेत. मेनली याच्यामध्ये आपण जैविक खते आणि जैविक कीटकनाशके वापरलेली आहेत. तर यामध्ये तुम्हाला दिसू शकतं की किती सुंदर पद्धतीने कोणतेही केमिकल न वापरता एक छान लस्ट ग्रीनरी तुम्ही बघू शकतात की आता यामध्ये हे खरबुजाचं पीक आहे आणि इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये पण एक चांगल्या फुलापासून एक फळ सेट झालेलं आहे आणि येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये हे आपल्याला खाण्यायोग्य होईल. ज्या अर्थी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल वापरलेले नाही आहेत, म्हणजे हे न धुता खाण्याचं पीक झालेलं आहे. विशेष म्हणजे आपण नायट्रोजन, फॉस्फेट, त्याचबरोबर पोटॅशियम याला अपटेक करणाऱ्या जीवाणूंचा इथे चांगला वापर केला आहे. त्याचबरोबर जे डम्पिंग येतं या पिकांमध्ये त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा वापरलेला आहे. तसंच कीटकपासून दूर व्हावं पीक यासाठी आपण मेटारायझियम, बिवेरिया बॅसियाना ह्या बुरशींचा वापर केलेला आहे. खरोखरच खूप लस्ट ग्रीनरी तुम्ही इथे बघू शकता. यासाठी कंपनीने DSIR approved लॅबोरेटरीमध्ये एक मेटिक्युलस रिसर्च हा 15 वर्षापासून होऊन वेगवेगळी उत्पादने निर्माण केलेली आहे. तर त्यापैकी जय बायो मल्टी म्हणून हे एक पीक आहे ज्यामध्ये ट्रायकोडर्मा हर्जानम आहे आणि याचा खूप चांगल्या पद्धतीने वापर रेसिड्यू रिडक्शनपासून म्हणा तर डम्पिंगपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने झालेला आहे. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला मुळींची वाढ होत नाही म्हणून वेगवेगळ्या प्रकारची सेंद्रिय पद्धतीने आपण तयार केलेलं हे जे बायो गोल्ड म्हणून ही औषध आहे, याने पांढऱ्या मुळींची चांगल्या पद्धतीने वाढ होते, त्यामुळे झाडाचा अपटेक होण्यास मदत होत आहे आणि हे तुम्हाला ह्या प्लॉटवरून सिद्ध झालेलं दिसून येत आहे.